सध्या बाजारपेठेत अनेक पिकांना योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे अनेक शेतकरी हे पिकावर नांगर फिरवताना दिसत आहे. असाच प्रकार धाराशिव येथील शेतकरी पपईचे उत्पन्न घेतले, पण भाव नसल्याने थेट बागेवर रोटर फिरवले. बघूयात.
आली ही रो रोटरी माझी शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला ही नाही. शेतकरी सरकारने येऊन पंचनामा हा करावा आणि ह्यांची भरपाई द्यावा. तर सोयाबीनला भाव नाही. आता सध्याला कांदा चालू आहे, कांद्याला भाव नाही. कांद्याचा भाव पपईला भाव बाजार भाव दोन दोन रुपये किलो गेली.
किती रुपये पपईला बाजारभाव सध्या? किती विकली तुम्ही?
विकली ते तीन क्विंटल तीन क्विंटल विकली.
किती पट्टी आली तीन क्विंटलची?
दोन दोन हजार काय ते पंचेचाळीस रुपये आली पट्टी. तर त्यातनं खर्च वाहतूक गेली हजार रुपये. वाहतूक हा हजार रुपये गेल्यामुळं काही ही नाही. पपईची बाग आहे दीड एकर, गावात आहे दहा एकर. तर ह्यासाठी खर्च झालता नव्वद ते सव्वा लाख रुपये झालता.
किती खर्च झाला होता याच्यासाठी?
पपईतून उत्पन्न मिळायची अपेक्षा चार लाख तरी मिळायची अपेक्षा होती. तर त्यातनं म्हणलं होतं बाबा ही ती बागन शेतकऱ्याचं म्हणजे पीक कर्ज एक थकलेलं आहे बँकेतलं, ती बी काही भरणं होत नाही साहेब. आता सरकारकडे मागणी येऊन पंचनामा करावा, हा यांची आमची भरपाई द्यावा. तर सो सोयाबीनचा भाव, सोयाबीन विकली.